दादा गरुडचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत संतोष देशमुखांना 20 कोटींची धनंजय मुंडेंची ऑफर होती असा दावा गरुडने केलाय. या प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास केला पाहिजे. दादा गरुडने व्हिडिओत ज्यांची नावं घेतली त्यांना चौकशीला आणलं पाहिजे अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मूळ ओबीसींना उमेदवारी देण्याच्या शरद पवार यांच्या आदेशावर जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचा निर्णय चांगला आहे, या निर्णयाने आम्हाला दुःख होण्याचं काही कारण नाही असं जरांगे यांनी म्हटलंय. आणखी काय म्हणालेत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, पाहुयात.
नाही, आता त्यांनी जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जे आरोप केलेत की 20 कोटी दिले किंवा देणार होते, काय काय जे प्रकार असेल आणि त्यांचे जे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणातरी बॉडीगार्डचे नाव घेतलेत वाटतं शासकीय, की संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात, हत्याच्या बद्दलच्या विषयात 20 करोड कोण कोणाला द्यायचे, कोण कोण आणणार आहे, हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना, ही सखोल चौकशी करून याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं, धन्या मुंडेंनीच पाठवलं होतं का काय, त्याच्या ते कोण बॉडीगार्ड हे का काय म्हणतात ना, त्यात मी ऐकला नाही तो व्हिडिओ, त्याची सत्यता तपासली पाहिजे, ते खरं आहे का खोटं आहे, त्याला उचलून आणलं पाहिजे. आणि ते खोलघरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतो आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. आता ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा निर्णय आहे तो. पण आता त्यांनी जर निर्णय घेतला असेल की कोणत्या ओबीसीला कोणचे तिकीटं द्यायचे, ते त्यांचा त्यांचा विषय आहे आणि चांगला विषय, चांगला निर्णय घेतला आहे, काय अडचण आहे, आम्हाला काही अडचण असण्याचं कारण नाही. आमचा उद्देश मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, टिकणारं मिळावं, पोरांना पुन्हा पुन्हा लढायची पिढ्यांना पिढ्या वेळ येऊ नये म्हणून आम्ही आत्ताच ताकदीनं लढून ओबीसीतलं आरक्षण, मराठ्यांचं हक्काचं कुणबीचं आरक्षण मिळवतो आहे. पोरं आमचे उच्च शिक्षण घ्यावं, त्यांनी अधिकारी बनावं, त्यांनी डॉक्टर इंजिनियर व्हावं, त्यांनी IPS IAS दर्जाचे अधिकारी व्हावं, क्लास 1 क्लास 4चे अधिकारी आमच्या लेकरांना बनावं, यासाठी आणि आम्हाला मूळ आरक्षण योजना मिळतील, घरकुलापासून सगळ्या खूप योजना ओबीसी आरक्षणात म्हणजे कुणबी आरक्षणात आहे, ते आम्हाला गरजेचं होतं. पण असं काय कोणी थांबत नसतं. आता काय कोणाच्या निर्णयाने कुठं तो थोडं कोण थांबत असतं, ज्याच्याकडं जे आहे त्याचा तो लाभ घेतच असतो, त्याच्यात काय दुमत असण्याचं कारण नाही. पण त्यांचा निर्णय झाला तर चांगला आहे, काय आम्हाला दुःख व्हायचं काही कारण नाही.